पावसाला सुरुवात झाली की विविध प्रकारच्या रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलीच एक रानभाजी आहे तेलपटाची भाजी. आमच्याकडे याला तेलपटाची भाजी म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आज बनवूया तेलपटाची भाजी.
आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे, गाव माझे. गर्दराई सावल्यांनी, कवडशांच्या रांगोळ्यांनी, पावसाच्या पागोळ्यांनी सजे गाव माझे, गाव माझे, गाव माझे.